मंडळी, दोन हजार पंचवीसला जन्मलेली मुलं बीटा जनरेशनची असतील, ज्या अभिमानानं सांगतील आम्ही बीटा जनरेशनवाली आहोत. याच वर्षी सुनीता विल्यम्स नऊ महिने अंतराळात राहून सुखरूप पृथ्वीवर परतल्या, ज्याचा प्रत्येकाला अभिमान आहे. एक महिला काय कर्तृत्व गाजवू शकते हे पुढची पिढी सांगेल. व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा चेहरा बनल्या, हे पुढच्या पिढ्यांना आपण सांगणार आहोत दोन हजार पंचवीसला काय घडलं. पण त्याच वेळी एका मुलीला या समाजात हुंड्यासाठी जीव द्यावा लागतोय. इतका विरोधाभास आपल्या समाजात किती खचून भरलाय बघा. एका बाजूला आपण आपल्या पुढारलेपणाचे कितीतरी बँड वाजवतो, मिरवत फिरतो, दुसरीकडे आपल्या समाजातलं हे विदारक जळजळीत वास्तव आपल्या सगळ्यांच्या मानगुटीवर बसलंय. पुण्यातली घटना समाज म्हणून आपल्या सगळ्यांना अंतर्मुख करायला लावणारी आहे. लग्नात कोट्यवधी रुपये खर्च करून संपत्तीचं प्रदर्शन करणारे किती भिकार मानसिकतेचे असतात. लग्नातल्या त्या खोट्या सेट सारख्या त्यांच्या इभ्रती किती तकलादू असतात हे पुन्हा एकदा समोर आलंय. पुण्यातल्या अजितदादा गटाचे पदाधिकारी rajendra hagawaneंची सून वैष्णवीनं मोठ्या स्वप्नासह आयुष्याची सुरुवात केली हो, पण हुंड्यासाठीच्या भिकार मानसिकतेनं तिच्या गळ्याला फास लावावा लागला. मुलीच्या वडिलांनी याबद्दलचे आरोप गंभीर केले, ते म्हणतात ही हत्या आहे. बापानं काळजाचा तुकडा तर दिलाच दिला, पण सोबत मुलाला लग्नात हुंडा म्हणून एकावन्न तोळे सोनं दिलं, त्याचबरोबर सात पूर्णांक पाच किलो चांदीची ताटं दिली त्यांना जेवायला, फॉर्च्युनर गाडी दिली फिरवा मिरवायला फिरायला, पण पैशांचा हव्यास संपला नाही. ही घुसमट इतकी टोकाला गेली, इतकी असह्य झाली की बापासह स्वतःची सुटका करून घेण्यासाठी त्या पोरीला जीव सोडावा लागला. हुंडा कायद्यानं गुन्हा आहे या समाजात, पण त्याला समाज मान्यता आहेच की, हुंडा स्टेटस सिम्बल आहेच की, दोघांसाठी सुद्धा तो सौदाही आहे जो जाहीरपणे केला जातो, मिरवला जातो. श्रीमंतांच्या घरात राहणारे सुद्धा या भिकार मानसिकतेनं ग्रासलेले आहेत. म्हणून मुली ओझं वाटतात समाजाला. हुंड्याचा हा राक्षस आजही समाजाच्या मानगुटीवर बसून जीव घेतोय सगळ्यांचे, घुसमट करतोय कित्येक पोरींचे, त्यांच्या आयुष्याचे, त्यांच्या संसाराचे. आणि आज हा सवाल घेऊन आलोय, पण त्याआधी बघूया नेमकं घडलं काय, एक जळजळीत वास्तव.
फोटोत दिसणारा हा हसरा चेहरा आज जगात नाही. शशांकसोबत प्रेमविवाह करून आनंदी आयुष्याची स्वप्न पाहणाऱ्या वैष्णवीला लग्नानंतर अवघ्या दोनच वर्षात गळफास घेऊन आत्महत्या करावी लागली आहे.
वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिचे वडील आनंद कसपटेंनी सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केल्याचा आरोप केला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मुळशी तालुका अध्यक्ष rajendra hagawane यांची वैष्णवी सून होती. rajendra hagawane आणि त्यांच्या कुटुंबियांनी वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार कसपटेंनी केली. वैष्णवीच्या माहेरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार हगवणेंना लग्नात भरमसाठ हुंडा दिला गेला, ज्यात एक्कावन्न तोळे सोन्याचे दागिने, साडेसात किलो वजनाची चांदीची भांडी, एक फॉर्च्युनर गाडी, सनीज वर्ल्डमध्ये भव्य विवाह सोहळा, लग्नानंतर चांदीची मूर्ती, नुकतंच दीड लाखांचा एक मोबाईल, तर माहेरी आल्यावर प्रत्येक वेळेला पन्नास हजार ते एक लाख रुपये देण्यात आले. महत्त्वाची बाब अशी की वैष्णवी आणि shashank hagwane यांच्या दोन हजार तेवीस साली झालेल्या विवाह सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवारांचीही उपस्थिती होती. त्यांनी तिथे फॉर्च्युनर गाडी पाहिल्यानंतर हगवणेनं यासंदर्भात विचारणा केल्याचा दावा वैष्णवीच्या वडिलांनी केलाय. तर काही महिन्यांनंतर हगवणेंकडनं जमीन खरेदीसाठी दोन कोटींची मागणी करण्यात आली आणि ते पैसे न दिल्यामुळे हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीचा जास्त छळ सुरू केल्याचा आरोप कसपटे कुटुंबाचा आहे.
होते, खूप टॉर्चर करत होते. पण तिने आम्हाला नवीन नवीन काहीच सांगितलं नाही. ज्यावेळेस गौरी मागितल्या त्याच्यानंतर ती थोडे थोडे दिवसांनी यायची, म्हणायची पैसे मागितले ते कधी सासूने मागितले म्हणायची, कधी नवऱ्याने मागितले म्हणायची, कधी नंदेचं नाव घ्यायची. स असे दरवेळेस म्हणायची पप्पांना सांग तू द्यायला. मग मी ह्यांना सांगायची दीदी रडती अहो, तिला खूप त्रास होतोय. पण तिच्या संसारासाठी आम्ही तिला देत गेलो.
वैष्णवीच्या वडिलांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी हगवणे कुटुंबियांना ताब्यात घेतलंय, ज्यात वैष्णवीची सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, पती shashank hagwane यांचा समावेश आहे. पण अजूनही वैष्णवीचे सासरे rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे फरार आहेत.
मला दुःख होतं की या कुटुंबानी काँग्रेसच्या विचारात सहा दशकं आदरणीय पवार साहेबांबरोबर काम केलेलं कुटुंब आहे. मी त्या कुटुंबाला ओळखते, त्यामुळे मला विश्वासच बसत नाहीये की बापरे, ज्या लोकांबरोबर आपण अनेक वर्ष त्यांच्या आजोबांना मी ओळखत होते, म्हणजे असा एक दिवस गेला नाही की मुळशीला मी गेले आणि त्यांच्या आजोबांना जाऊन नमस्कार नाही केला. अशा सुशिक्षित ज्याला आपण म्हणतो अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय?
वैष्णवीच्या मृत्यूपूर्वी तिला मारहाण झाल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. दरम्यान वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या एकोणीस खुणा आढळून आल्यात. त्यामुळे वैष्णवीनं आत्महत्या केली आहे की तिची हत्या झाली आहे हा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे पोलिसांनी राजकीय दबाव झुगारून हुंडाबळीच्या प्रकरणातल्या दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये. पिंपरी चिंचवडहून गोविंद वाकडेसह शरद जाधव, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
हत्या की आत्महत्या हे तपासातून समोर येईल, पण आजचं ढळढळीत वास्तव हे आहे की आज एका लेकीचा जीव गेलाय, काळजाचा तुकडा गेलाय. काही सवाल यातून.
बातमी आहे, ॲप आधारित कॅब सेवा वापरणाऱ्या प्रत्येकासाठी राईड रद्द होणं ही एक त्रासदायक बाब असते. कोणत्याही कारणास्तव ड्रायव्हरनं राईड रद्द केल्यास ग्राहकाला यासाठी आता दंड भरावा लागायचा. कंपनी कोणतीही असो, ही समस्या सर्वत्र होती. परंतु नव्या धोरणानुसार ड्रायव्हरनं राईड रद्द केली तर त्यालाही आता दंड भरावा लागेल आणि दंडाची रक्कम थेट ग्राहकाच्या खात्यात जमा केली जाणार आहे. ऑनलाईन कॅब रद्द केल्यास आता चालकालाही बसणार भुर्दंड. दंडाची रक्कम थेट प्रवाशांच्या खिशात. मुंबईत ओला उबर सारख्या ॲग्रिगेटर कॅब सेवांसाठी राज्य सरकारनं नवा जी आर जारी केलाय. या धोरणात चालक आणि प्रवासी दोघांनीही ट्रिप रद्द केल्यास दंड आकारण्याची तरतूद आहे. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर हे धोरण लागू केलं जाणार आहे. या जी आरनुसार चालकानं बुकिंग ॲपवर ट्रिप स्वीकारल्यानंतर ती रद्द केल्यास एकूण भाड्याच्या दहा टक्के किंवा शंभर रुपये इतका दंड आकारला जाईल. हा दंड प्रवाशाच्या खात्यात जमा होईल. तर प्रवाशानं कारणाशिवाय ट्रिप रद्द केल्यास एकूण भाड्याच्या पाच टक्के किंवा पन्नास रुपये दंड आकारून तो चालकाच्या खात्यात जमा केला जाईल. लोकांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलंय.
शासनाचा निर्णय हा खूप स्वागतार्ह निर्णय आहे. हा अगोदरच घ्यायला हवा होता. त्यामुळे सामान्य जन जनतेला जो त्रास होत होता, कारण बरेच टॅक्सी कॅबवाले फोन उचलत नव्हते, कळत नव्हतं, बराच त्रास होत होता. पण ह्या निर्णयामुळे त्यांना थोडासा चाप बसेल.
Very good move from the government. लोकांना जो त्रास होतो आहे तो होणार नाही आणि ड्रायव्हरची पण जी माज आहे त्यांना तो कमी होईल त्यांचा आणि सिनियर सिटीजनना पण चांगला उपभोग मिळेल त्याचा.
राज्यात प्रवाशांना सेवा देण्यासाठी काळ्या पिवळ्या टॅक्सी आणि ऑटो रिक्षांसाठी धोरण अस्तित्वात होतं, पण ॲप आधारित कॅबसाठी कोणतंही धोरण नव्हतं, ज्यामुळे अनेक समस्या निर्माण होत होत्या. दीर्घकाळापासून याची मागणी होती आणि आता महाराष्ट्र सरकारनं या धोरणाला मान्यता दिल्यानं प्रवासी आणि चालकांसाठी पारदर्शक आणि न्याय शुल्क आकारलं जाणार आहे. स्नेहा जाधवसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज एटीन लोकमत.